नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्ही जे माझ्या व्हिडिओंना प्रेम देताय त्याच्यासाठी खूप खूप आभार. असंच प्रेम करत राहा, व्हिडिओंना लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज मी तुमच्यासमोर कवी kusumagraj यांची एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे मौन. चला तर मग आपण सुरुवात करूया. शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली, शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली गाणं गाऊ का? झाड काही बोललं नाही, कोकिळा उडून गेली. झाड काही बोललं नाही, कोकिळा उडून गेली. शिनलेल्या झाडापाशी सुगरण आली, शिनलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाली घरटं बांधू का? झाड काही बोललं नाही, सुगरण निघून गेली. झाड काही बोललं नाही, सुगरण निघून गेली. शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली जाळीत लपू का? झाड काहीही बोललं नाही, चंद्रकोर मार्गस्थ झाली. झाड काहीही बोललं नाही, चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिनलेल्या झाडापाशी बिजली आली, शिनलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली मिठीत घेऊ का? झाडाचं मौन सुटलं, झाडाचं मौन सुटलं, अंगांगातून होकाराचं तुफान उठलं, अंगांगातून होकाराचं तुफान उठलं. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा एकदा एका नवीन कवितेसोबत तुम्हाला भेटायला येईन. तोपर्यंत काळजी घ्या.